आता सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पा येणार म्हटल्यावर डेकोरेशन तर जबर झालंच पाहिजे. सगळ्यांना काम करताना बघून आई कुठं गप्प बसते, तिनं पण लागली होती तयारीला. वर्षभर सगळेजण आतुरतेने ज्या दिवसाची वाट पाहतात ना, तो दिवस आलाच. इथे तर गरमागरम पोळ्यांचा बेत सुद्धा होता आणि सगळ्यात जास्त ओढ ना गणपती बाप्पांची लहान मुलांनाच असते. मी सुद्धा गणपती बाप्पांच्या आगमनासाठी ना मस्त असा लुक करायला घेतला. तर मी पटकन मेकअप करण्यासाठी ना एन वाय चे प्रोडक्ट वापरत आहे. तर मी सगळ्यात आधी ना एन वाय ची प्रो स्ट्रोब क्रीम वापरत आहे, जी इन्स्टंट असा glow देते आणि प्रायमर आणि हायलायटरचं काम सुद्धा करते. आणि एन वाय चे सगळे प्रोडक्ट ना खूप काळ चेहऱ्यावर टिकून राहतात, त्यामुळे हे माझे ना ऑल टाइम फेवरेट प्रोडक्ट आहे. आणि सेकंड आता मी यूज करत आहे एन वाय बेचं थ्री इन वन फाउंडेशन, ज्यामध्ये serum plus primer plus foundation सुद्धा आहे. त्या फाउंडेशन मधलं सीरम त्वचेला हायड्रेट करण्याचं काम करतं आणि प्रायमर त्वचेला स्मूथ बनवतं आणि हे फाउंडेशन आपल्या त्वचेला ना नैसर्गिक त्वचेसारखं फिनिशिंग देते. आणि हे फाउंडेशन ना चिकट नसल्यामुळे डेली यूज साठी सुद्धा एकदम मस्त आहे. आणि शेवटी मी यूज करत आहे एन वाय बेची ना वेल्वेट मूस लिपस्टिक आणि ही lipstick long lasting, smudge proof आणि ट्रान्सफर प्रूफ सुद्धा आहे. आणि हीच लिपस्टिक मी ब्लश आणि आय शॅडो म्हणून सुद्धा यूज करत आहे. या एन वाय बेच्या तीन प्रोडक्टनेच ना एकदम झटपट मेकअप होऊन जातो. आता दागिन्याशिवाय मराठी शृंगार अधुराच नाही का? आता महाराष्ट्रीयन लुक म्हटल्यावर नठुशी आलीच आणि त्याचसोबत ना महाराष्ट्राची शान म्हणजे चंद्रकोर. आणि हो, शेवटी तर विसरले, सगळ्यात महत्वाची म्हणजे नथ, कारण नथीशिवाय महाराष्ट्रीयन लुक अधुराच. आता एन वाय बेच्या तीन प्रोडक्ट सोबतच ना एवढा छान मेकअप माझा झाला होता. आणि हो, गणपती बाप्पा येण्याचा आनंद जेवढा चेहऱ्यावर आहे ना, तेवढाच glow सुद्धा आहे बरं का. आणि ह्या सगळ्या ग्लोचं श्रेय ना एन वाय बेच्या प्रोडक्टला जातं बरं का. मग झाला की नाही घरामध्येच तयार नऊवारी मधला अस्सल मराठमोळा लुक? आणि हो, तुम्हाला सुद्धा ganeshchaturthi निमित्त असा लुक करायचा असेल तर ganeshchaturthi निमित्त चोवीस ऑगस्टला सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत एन वाय बेच्या सगळ्या प्रोडक्टवर buy one get one free offer चालू आहे. तर मी ते खाली स्कॅनर दिलेला आहे, स्कॅन करून पटकन जाऊन प्रोडक्ट खरेदी करा.